आमच्याच गावची एक सुकन्या जी या गावामध्ये शिकली, वाढली, MPSCची ताकदीनं परीक्षा दिली. आज आमची ती भगिनी कोणत्या पदावर आहे पावडेताई? ती उत्पादन शुल्क अधिकारी. मागे फक्त निवड झाली, आम्ही सत्कार केला. नंतर आमच्या त्या गणपतीला तर त्या काय म्हणतात ना पूर्ण युनिफॉर्म मध्ये म्हटलं हे जर एक आज एवढ्या पदावर होऊ शकतंय, उद्या काय भरोसा. जसं सोलापूरमधलं एक गाव आहे असं म्हटलं तर फक्त या प्रशासकीय अधिकाऱ्यांचंच गाव आहे, घराघरात प्रशासकीय अधिकारी आहेत. ते आपल्या गावात पण होऊ शकतं बरं का, आणि गाव तर सोडा तालुक्यात होऊ शकतं, ते व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून या बालिका दिनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित मार्गदर्शक जिथे जाणं विनंती करतो की तुमच्या ओघवत्या वाणीतून दादा 30 सेकंद का होईना, आम्हाला फक्त स्टेटस ठेवायचं असतं, सोशल मीडियामध्ये विचार केला पाहिजे. बरोबर.
हिंमत असते, म्हणूनच आमच्यासारख्यांना तिच्यामुळे किंमत असते, म्हणूनच आमच्यासारख्यांना तिच्यामुळे किंमत असते. म्हणून खऱ्या अर्थानं, कारण दिवसाची सुरुवात कोणत्याही घरामध्ये दिवसाची सुरुवात ही स्त्रीपासून होते आणि कोणत्याही घरामध्ये दिवसाचा शेवट सुद्धा हा स्त्रीकडूनच होतो. म्हणून सांगायचं तात्पर्य की महिला दिन फक्त एक दिवसापुरता नसावा, कारण जिच्यामुळे आपले दिन आपण आहेत, म्हणून खऱ्या अर्थानं जिच्यामुळे आपलं आयुष्य आहे तो बालिका दिन असू दे, स्त्री दिन असू दे, याचा स्त्रीचा सन्मान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत खऱ्या अर्थानं कसा करावा हे या परिसरामध्ये या शिवतेजच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं झालंय. दुपारी मी बराच वेळ बोललो, आज क्षीरसागर सर असतील, आमचे चेअरमन असतील, सगळे पत्रकार बांधव असतील, एरंडे सर असतील, शिवतेजच्या माध्यमातून ज्या ज्या वेळी या ठिकाणी बोलतो, मला वाटतं साधारण प्रत्येक वेळेस बोलताना वेळ कसा जातो हे कळत नाही, पण या शिवतेज च्या फाउंडेशनने आणि आमचे जगदाळे सर मार्गदर्शन असतील, त्यांना ज्या ज्या वेळेस शक्य होतं आमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये हा माणूस अभ्यासू वृत्तीने आपली भूमिका मांडण्याचं काम खऱ्या अर्थानं करत असतो. समाजात स्वतःसाठी मागणारी माणसं भरपूर असतात, पण समाजासाठी आणि माझ्या गावासाठी मागणारी फार कमी माणसं जन्माला येतात. त्याच्यामध्ये क्षीरसागर असतील, जगदाळे सर असतील, ही माणसं प्रामुख्यानं महत्वाची आहेत. कारण आपण जेवढ्या उंचीवर जाऊ ती उंची आपल्यासाठी महत्वाची नसते, पण जमिनीवर असताना आपल्यासोबत किती माणसं आपण जमा केली हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आणि या शिवतेज फाउंडेशननं एवढा मोठा परिवार माणुसकीच्या रूपानं खऱ्या अर्थानं तयार केलाय, हे एक सगळ्यांच्या दृष्टीनं आधाराचं. कारण सध्या मोबाईलच्या युगात सगळेजण एवढे बिझी झालेत, पण माणसांना एकत्रित करण्यासाठी एवढ्या मोठा हॉलचं व्यासपीठ या बाबुळवाडे भागामध्ये तुम्ही तयार केलंय, हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. म्हणून मी माझ्या वतीनं, आमदार साहेबांच्या वतीनं, माझ्या देवमेरे ग्रामस्थांच्या वतीनं परत एकदा तुमचे आभार मानतो. तुम्ही या ठिकाणी माझा मान सन्मान केला त्याबद्दल परत एकदा आपले आभार मानतो. आणि आपल्या प्रत्येक
त्यांनी समर्पित भावनेनं या समाजाप्रती एक खऱ्या अर्थानं मार्गदर्शकाची भूमिका पार पाडायची आहे. हे छोटे 50 विद्यार्थ्यांसमोर आपण बोलतोय, पण हा विचार समोर 500 आणि 5000 व्यक्तींपर्यंत जाणार आहे. काहीतरी यांना डिग्री मिळणार आहे, काहीतरी यांना बाहेरच्या जगामध्ये एक कामगिरी करायला मिळणार आहे, नोकरी असो व्यवसाय असो. पण शिवतेज फाउंडेशनच्या या NSSच्या आजच्या दिवसाला तुम्ही शिवव्याख्यान दिलं, तुम्ही आज शिवव्याख्यानच्या पलीकडे जाऊन आज या शिवतेजमध्ये एक विचार शिवतेजचा जो आहे, आम्ही आमच्या तोंडाने काही शब्द आमच्याबद्दल बोलणं ते योग्य नाही, पण आमच्या ध्येयवादावर तुमच्यासारखे अधिकारी व्यक्ती जेव्हा बोलते ना जितेश दादा, तेव्हा आम्हाला कुठेतरी आमच्या पाठीवर, आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकीची एक थाप पडून आणखीन चांगलं काम पुढे करावं. जसं 8 मार्च तुम्ही उल्लेख केला, गेल्या वर्षी ज्या प्रकारे या गावातल्या घराघरातल्या महिला या छोटेखानी हॉलमध्ये येऊन इतका सुंदर कार्यक्रम झाला, त्यावेळेचे सर भाषण मी नेहमी मध्ये मध्ये ऐकत असतो की महिलांच्या बद्दल इतकं चांगलं, इतकं सुंदर विचार देऊन त्यांना समाजात कशा प्रकारे पुढे आणता येईल, नाही तर कायदा करून 50% काय 60% आणि 100% द्या, पण महिला जोपर्यंत स्वतःहून पुढे येत नाहीत, कुटुंब सदस्य जोपर्यंत त्यांच्या पाठीमागे उभे राहत नाहीत आणि त्यांना खऱ्या अर्थानं संधी मिळत नाही, तोपर्यंत आपण फक्त 50% 40% हा आकड्यांचा खेळ नाही. आणि म्हणून आपल्यासारख्या मार्गदर्शकांची आम्हाला आवश्यकता आहे. पत्रकार बंधू या ठिकाणी जे आवर्जून आले त्यांना आता एक सुंदर कार्यक्रम या विद्यार्थ्यांनी गेल्या 6-7 दिवसात या गावची मी सेवाच म्हणेन, बाबराव सर आपण सेवाच म्हणूया याला, ज्या भावनेनं हे श्रमसंस्कार शिबिर आयोजित केलं जातं आणि आपलं घर कॉलेज सोडून या ठिकाणी आपण या 6 रात्री 7 रात्री या गावामध्ये वास्तव्य करताय. खरं आमचं गाव मुख्य रस्त्यापासून खूप आतमध्ये आहे. बावळ्याला जेव्हा आम्ही ऐकलं की आदरणीय नेत्यांनी या गावाला प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं, तर आमचा व्हॉट्सअपवर संवाद झाला, मेसेजिंग झालं, म्हटलं साहेब आम्हाला 2 बोर्ड लावायचे. नेत्यांनी एवढं मोठं काम थोडं रांगेत सगळ्यांनी उभं राहायचं आहे, जेणेकरून फोटोग्राफर्सना आणि हा मेसेज सगळ्यांपर्यंत जाऊ द्या. प्राध्यापिका जी मंडळी आहेत त्यांना विनंती करतो, उद्याच्या काळात राष्ट्रीय बालिका दिनाच्या दिवशी गावागावात संस्था संस्थांमध्ये या ठिकाणच्या बालिकांचं झालं पाहिजे. आपल्या जे मागे आमच्या लहानपणी असं होतं, औक्षणाच्या रात्री मुलांच्या इकडे मुलींच्या बाजूला करायचे, मुलींच्या इकडे औक्षण करायचे बरं का, औक्षणासारखं. पण आता मात्र मुलींचं पहिलं काय, कारण ते जास्त कर्तृत्वान उद्याच्या काळात चमकणार आहे. आणि मोनिकादेवी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींचं झाल्यानंतर आपल्या उपस्थित आपल्या बालिका गावामध्ये आहे कल्याणी देवी बर्डेकर असेल, मनीषा.
बचना ऐ हसीनो, लो मैं आ गया. बचना ऐ हसीनो, लो मैं आ गया.
कांदा कापताना बोट सुरीतून वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतून वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल तेवढं वाईट सोशल, थोडं तरी सांगा कोण जेवलं काय? कोण जेवलं काय? कोण जेवलं काय?
नितीन परोटा लगेच.